मी मराठवाडा परभणी जिल्ह्यातून कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरे या जमातीच्या प्रश्नासाठी आजच्या या आक्रोश मोर्चामध्ये सामील झालेलो आहे. आणि या आक्रोश मोर्चाच्या प्रमुख मागण्या अशा आहेत, या ठिकाणी कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरे व तत्सम कोळी जमातीला या ठिकाणी शासनाकडून घटनेच्या या ठिकाणी घटनेच्या नियमाप्रमाणे जातीचे प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र या ठिकाणी नाकारले जात आहेत. आणि या ठिकाणी केंद्र सरकारकडून राज्य शासन या ठिकाणी जो निधी आदिवासींचा या ठिकाणी कोळी जमातीच्या नावाचा आहे, तो इतर जमातीला वळवून आणि तो या ठिकाणी हडप केला जात आहे. अद्यापर्यंत आदिवासी कोळी जमातीला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा निधी मिळालेला नाही. आणि या ठिकाणी क्षेत्रबंधनाच्या नावाखाली या ठिकाणी कुठल्याही महाराष्ट्रातल्या भागामध्ये अद्याप पुणे संशोधन समिती, अनुसूचित जमाती पुणे संशोधन समिती प्रशिक्षण संस्था पुणे यांनी कसल्याही प्रकारचं या ठिकाणी सर्वेक्षण न करता या ठिकाणी त्यांनी फक्त पुणे नगर, नाशिक, ठाणे, रायगड एवढ्या भागापुरतंच या ठिकाणी क्षेत्रबंधन दाखवून आणि तमाम महाराष्ट्रातल्या आदिवासी जमातीचा या ठिकाणी निधी गोळा करून आतापर्यंत हडप केलेला आहे. आणि त्याच्या नावाखाली या ठिकाणी आमच्या समाज बांधवांचे जातीचे प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र या ठिकाणी काही उर्मट अधिकारी या ठिकाणी नाकारतात आणि त्यामुळे आमच्या चार समाज बांधवांची या ठिकाणी आत्महत्या केलेल्या आहेत. ज्यांनी यासाठी प्रवृत्त केलं अशा अधिकाऱ्यांवर या ठिकाणी गुन्हा नोंद करावा आणि शासनाने त्याची त्वरित दखल घ्यावी आणि यापुढे अशा प्रकार घडू नयेत याची दक्षता घ्यावी. अन्यथा या ठिकाणी समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरेल, समाज राजकीय दृष्ट्या या ठिकाणी आपली ताकद दाखवेल आणि समाज या ठिकाणी न्यायालयीन लढाई सुद्धा लढेल. आणि या तिन्ही बाजू या ठिकाणी आम्ही केल्याशिवाय सोडणार नाही आणि आमचे अधिकार आम्ही प्राप्त करू, अशी या ठिकाणी सरकारला या ठिकाणी माझी विनंती या कळवितो. आणि त्यांनी दखल न घेतल्यास या ठिकाणी पुढील विषयाला सामोरं जावे लागेल, त्याचा जबाब या ठिकाणी न्यायालयामध्ये द्यावा लागेल, अशी आजच्या ठिकाणी मी माझी मागणी प्रमुख आहे. आणि ज्या आदिवासी जमातीला या ठिकाणी जातीचे प्रमाणपत्र, जमातीचे प्रमाणपत्र दिले जातात, तेच निकष या ठिकाणी बाबासाहेबांच्या घटनेच्या कायद्यानुसार लागू करावेत आणि सर्वांना या ठिकाणी समान न्यायानं जात वैधता व जातीचे प्रमाणपत्र द्यावेत, अशी मी सरकारला या ठिकाणी मागणी करतो.
हर हर
महादेव! तानाजी मालुसरेंचा।
तानाजी मालुसरेंचा.
हर हर महादेव, हर हर.